आपण आत्तापर्यंत भरपूर अशा भूतांच्या किंवा आत्म्यांच्या गोष्टी ऐकल्या आहेत. ते या जगात एक्झिस्ट करतात की नाही हेच एक खूप मोठं रहस्य आहे. जगातील विविध कथा कहाण्या आणि धर्मग्रंथांमध्ये सुद्धा भूतांचे तसेच आत्म्यांचे वर्णन केलेले दिसून येते. आत्मा हा ह्युमन बॉडीमध्ये एक्झिस्ट करतो की नाही यावर विज्ञान देखील 100% शुअर नाहीये. आपल्या वेद व पुराणानुसार तसेच जगभरातील इतर धर्मग्रंथांनुसार आत्मा ही आपले भौतिक शरीर सोडल्यानंतर परमात्मामध्ये लीन होते. जेव्हा आपला आत्मा हा भौतिक शरीर सोडतो तेव्हा फक्त मृत्यू हाच एकमेव बदलाव हा मनुष्य शरीरामध्ये घडून येतो. परंतु मृत्यू व्यतिरिक्त त्या मृत शरीरामध्ये दुसरा एखादा बदलाव घडतो का, याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी अमेरिकेत डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांनी एक एक्सपेरिमेंट केला होता, ज्याचे खूप पॉझिटिव्ह रिझल्ट समोर आले होते. मित्रांनो, 10 एप्रिल 1901 मध्ये डॉक्टर डंकन मैकड्यूअल आणि त्यांची टीम यांनी या एक्सपेरिमेंटला सुरुवात केली, ज्यामध्ये ते मनुष्याच्या आत्म्याला एक भौतिक मापदंड देण्याचा प्रयत्न करणार होते. डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांच्या नेतृत्वाखाली झालेला हा एक्सपेरिमेंट इतिहासात झालेल्या सर्वात विचित्र एक्सपेरिमेंटच्या यादीमध्ये सामावला गेला, जो 21 gram Theory नावाने खूप प्रसिद्ध झाला होता. मित्रांनो, या एक्सपेरिमेंटसाठी डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांनी असे 6 पेशंट निवडले होते ज्यांचा थोड्याच वेळात मृत्यूच होणार होता. त्यांनी या एक्सपेरिमेंटसाठी स्पेशली एक वेट मशीन डिझाईन केली होती, जे वेट मशीन खूपच सेन्सिटिव्ह होतं, ज्यामध्ये 1 मिलीग्रामचा फरक सुद्धा लगेच कळून यायचा. डॉक्टर डंकन मैकड्यूअल हे जाणून घेण्यासाठी खूपच उत्सुक होते की जिवंत शरीर व मृत शरीर यामध्ये काही फरक असतो का. या एक्सपेरिमेंटमधील 6 पेशंटपैकी 5 पेशंट पुरुष होते तर 1 पेशंट महिला होती. हाच एक्सपेरिमेंट या अगोदर डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांनी 15 कुत्र्यांवर केला होता. परंतु कुत्र्यांच्या मृत्यूनंतर डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांना त्यांच्या वजनामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आढळून आला नाही. यामुळे डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांच्या मते आत्मा ही फक्त मनुष्यामध्ये असते, बाकी प्राण्यांमध्ये नाही. आणि याच विचारधारेबरोबर डॉक्टर डंकन मैकड्यूअल आणि त्यांची टीम या एक्सपेरिमेंटला सुरुवात करते. मित्रांनो, जेव्हा हा एक्सपेरिमेंट सर्वात प्रथम पेशंटवर केला गेला तेव्हा एक खूपच विचित्र गोष्ट समोर आली. ती म्हणजे त्या पेशंटच्या मृत्यूनंतर त्याच्या वजनामध्ये 21 ग्रामचा रहस्यमय बदलाव घडून आला होता. जेव्हा दुसऱ्या पेशंटवर हा प्रयोग केला गेला तेव्हाही तोच 21 ग्रामचा फरक समोर आला. परंतु मित्रांनो, जेव्हा हा एक्सपेरिमेंट तिसऱ्या पेशंटवर केला गेला तेव्हा त्याच्या वजनामध्ये कोणत्याही प्रकारचा बदलाव घडून आला नाही.
यामुळे डॉक्टर डंकन मैकड्यूअल व त्यांच्या टीमला हा एक्सपेरिमेंट फेल झाला आहे असं वाटलं. परंतु पेशंटच्या मृत्यूनंतर 1 ते 1.5 मिनिटांनी पेशंटच्या वजनामध्ये 21 ग्रामच्या आसपास घट दिसू लागली. या तिसऱ्या पेशंटच्या एक्सपेरिमेंटवर डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांनी एक खूपच विचित्र उत्तर दिलं. त्यांच्या मते हा व्यक्ती स्वभावाने खूपच शांत व सुस्त असणार, म्हणूनच त्याच्या आत्म्याला देखील शरीरातून बाहेर पडण्यास वेळ लागला असावा. परंतु पुढील 3 पेशंटवर या एक्सपेरिमेंटचे रिझल्ट सेम आले नाही. डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांच्या मते काही पेशंटचा मृत्यू तर त्या सेन्सिटिव्ह स्केलवर ठेवण्या अगोदरच झाला आणि एका पेशंटच्या मृत्यूच्या वेळी वेट मशीनची स्केल ही प्रॉपरली ॲडजस्ट केलेली नव्हती. मित्रांनो, हा एक्सपेरिमेंट होत असताना डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांनी वजनामध्ये फरक होऊ शकतो अशा खूप छोट्या छोट्या गोष्टींचं ध्यान देखील ठेवलं होतं की ज्यामुळे पेशंटच्या मृत्यूनंतर वजनामध्ये फरक येऊ शकतो. कोणतीही मिस्टेक न होण्यासाठी डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांनी प्रत्येक पेशंटचं वेगवेगळं वजन घेतलं होतं. मित्रांनो, जेव्हा डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांनी या एक्सपेरिमेंटचा संपूर्ण डाटा एकमेकाशी कम्पेअर केला त्यावेळेस त्यांना एक विचित्र गोष्ट समोर आली. त्यांना या एक्सपेरिमेंटमध्ये समोर आले की प्रत्येक व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचं 21 ग्रामच्या आसपास वजन कमी झालेलं आहे. या रिसर्चविषयी लोकांना तेव्हा कळलं जेव्हा हा 1907 मध्ये पब्लिश केला गेला. मित्रांनो, हा एक्सपेरिमेंट खूप प्रसिद्धही झाला व काही लोकांनी यावर क्रोधही व्यक्त केला. त्यांच्या मते हे निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध आहे, जे की खूप चुकीचं आहे. मित्रांनो, डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांच्या मते एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींचं ध्यान ठेवल्यानंतरही व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या वजनामध्ये 21 ग्रामचा बदलाव घडून आला, नक्कीच हे वजन आत्म्याचं असणार. मित्रांनो, या रिसर्चवर हॉलिवूडमध्ये एक मूवी देखील बनली आहे जिचं नाव आहे the 21 grams. मित्रांनो, ही पूर्णपणे या एक्सपेरिमेंटवर आधारित आहे. डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांच्या मते हे 21 ग्राम वजन आत्म्याचंच आहे हे बोलणं देखील चुकीचं आहे, कारण मनुष्याच्या शरीरामध्ये असे भरपूर काही पार्ट्स आहेत ज्याचं वजन मनुष्याच्या मृत्यूनंतर कमी होऊ शकतं. यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार 21 ग्राम वजन हे आत्म्याचंच आहे हे चूकही ठरू शकते. मित्रांनो, डॉक्टर डंकन मैकड्यूअल यांची मनुष्याच्या शरीरातून निघणाऱ्या आत्म्याचा फोटो काढण्याची इच्छा होती, परंतु पर्याप्त साधन नसल्यामुळे ते हे करू शकले नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईक्समुळेच मला कळते की तुम्हाला कोणता टॉपिक आवडतो. आणि कमेंट नक्कीच करा की तुम्हाला कोणत्या विषयावर पुढचा व्हिडिओ पाहिजे. आणि असेच आमचे नवनवीन येणारे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करून ते बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.